एका बाजूला नापिकीमुळे बळीराजा आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलत असताना वर्ध्याच्या युवा शेतकरी किशोरने एक वेगळा आदर्श निर्माण केला. शेतात केवळ पीक घेऊन त्याला योग्य बाजारभाव मिळत नसल्याने बाजारपेठेत कुठल्या भाजीपाल्याला जास्त मागणी आणि चांगला भाव मिळतो याची सांगड घालत लाखाच्या घरातील उत्पन्न अवघ्या काही महिन्यात घेण्यास किशोरने सुरुवात केली, ज्यात त्याला यशही मिळतंय. हा आहे वर्धा जिल्ह्यातील 23 वर्षीय युवा शेतकरी किशोर बन्नगरे, ज्याने कृषी पदविकेचे शिक्षण घेऊन शेती तंत्रज्ञान अवगत केले आणि त्याचा उपयोग आपल्या वडिलोपार्जित अवघ्या 5 एकर शेतजमिनीवर तो आता करून घेतोय. किशोरने कापूस, सोयाबीन, गहू यासारख्या पिकाकडे न वळता 1.5 एकर जमिनीवर टोमॅटो, 1 एकरमध्ये वांगी, अर्धा एकरात दोडका तर उर्वरित 2 एकर शेतीत जरबेरा फुलशेती, संत्रा, डाळिंब लागवड केली आहे.
माझ्याकडे 5.5 एकर शेती आहे. त्यामध्ये मी अर्धा एकरमध्ये दोडक्याची लागवड केलेली आहे शेडनेटमध्ये. त्यामध्ये मी आंतरमशागत करून घेतली व नंतर बेड फाडून घेतले. त्यामध्ये मी आता 1.5 महिना चालू झालेला आहे. 15 दिवसाच्या आधी माझे दोडके चालू झालेले आहेत. 20 रुपये सरासरी रेट चालू आहे सध्या आता, 20 रुपये किलो. त्यामध्ये आतापर्यंत 25 ते 30 हजार रुपये झालेले आहेत आणि आणखी 2 महिने चालण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 50 ते 60 हजार असे प्रत्येकी 70,000 80,000 रुपये होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मजुरी, फवारणी आणि आंतरमशागतीचा खर्च 10 ते 15 हजार रुपये वगळून मला 50 ते 60 हजार रुपये होण्याची शक्यता आहे.
या प्रयोगातून किशोरला दोडका उत्पन्नातून 60 ते 70 हजार, वांगीमधून 1.5 लाख तर टोमॅटो 30 ते 40 हजार व संत्रा, पपई, डाळिंब यासारख्या लागवडीतून जवळपास 2 लाखाच्या घरात उत्पन्न होतोय आणि हे उत्पन्न साधारण 6 महिन्यामध्ये 4 ते 5 लाखाच्या घरात जाते.
याच शेतामध्ये मी वांगी पण लावलेली आहे. ते 1 एकर असून त्यामध्ये 6,500 झाडे बसलेली आहेत. त्यामध्ये 2-2.5 महिने चालू म्हणजे लावायला सुरुवात झाली होती. त्यामध्ये आता तो वांगीचा पहिला तोडा निघालेला आहे. ते 30 कट्टे म्हणजे आता सरासरी 30 रुपये किलो चालूला आहे आणि 8 ते 10 हजार रुपये प्रति तोडा म्हणजे 20 ते 25 तोडे होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मला 1.5 ते 1.75 लाख रुपये होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अंदाजित खर्च नांगरटी, वखरटी, आंतरमशागत हे 30 ते 40 हजार रुपये वगळून मला 1-1.25 लाख रुपये मिळण्याची शक्यता आहे.
या उत्पन्नातून कुटुंबाचा चांगल्या पद्धतीने उदरनिर्वाह चालतो व आपण यात समाधानी आहोत, अशी प्रतिक्रिया किशोर बन्नगिरेने SBN महाराष्ट्राला दिली आहे.
आणि याच शेतामध्ये माझे 250 झाडं आहेत संत्र्याचे. त्यामध्ये आंतरपीक म्हणून मी टमाटरची लागवड केलेली आहे. त्यालासुद्धा 2.5 महिने झालेले आहेत आणि त्यालासुद्धा मी नांगरटी वखरटी करून बेड फाडून लागवड केलेली आहेत आणि ते आता सुरुवात झालेली आहेत. पहिला तोडा आता 10 ते 15 कॅरेट निघालेला आहे. सरासरी 200 ते 250 रुपये कॅरेट याप्रमाणे माझ्या शेतामध्ये 500 ते 1000 कॅरेट 500 ते 700 कॅरेट निघण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मला 1 ते 1.5 लाख रुपये मिळण्याची शक्यता आहे. खर्च वजा जाता 1 लाख रुपये होण्याची शक्यता आहे आणि आंतरमशागतीमध्ये हा मला फायदा आहे.
राज्यातील शेतकऱ्यांनी किशोरचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून नगदी पिकांच्या लागवडीवर लक्ष केंद्रित केल्यास आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलण्याची वेळ बळीराजावर अजिबात येणार नाही व शेती सोडून शहराकडे जाणारा शेतकरी पुन्हा गावाकडची वाट धरेल. अक्षय आयुसह ब्युरो रिपोर्ट, SBN Maharashtra, Wardha.
चल सर्जा, चल राजा, बिगी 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 जायचं, चल चल चल. हा, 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 हा. चल सर्जा चल राजा, बिगी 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 जायाच. चल सर्जा चल राजा, बिगी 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 जायाच. बिनमोलाच बिनतोलाच सोंगडी शेतकऱ्याच, शेतकऱ्याच, शेतकऱ्याच.